मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर औंढाणे बेलपाडा या ठिकाणी ही आग रात्रीच्या सुमारास लागली होती. किती वाजता लागली होती आग हे? दादा इकडे बरं, किती वाजता आग लागली होती साधारण? किती वाजता आग लागली होती?
ही साधारण चारच्या दरम्यान आग लागलेली आहे.
हा
पण यांच्याकडे एक फायरचे बाटले नाही ठेवत, काय नाही असं ते सेफ्टीसाठी.
हा
उद्या उठून काय गावात घटना घडली यांच्यामुळे, यांच्यासाठी जिम्मेदार कोण राहील?
हा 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 तर मोबाईल पकड. आपण बघा, या पद्धतीने औंढाणे ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामधले हे गाळे अशा पद्धतीने बांधले जातात, मात्र कुठल्याही प्रकारे सेफ्टी, ज्याला सुरक्षितता म्हणता येईल, ते ठेवलं जात नाही. आता ही अग्निशमन दलाची गाडी आलेली आहे, त्यांनी ही तीन दुकानं वाचवली जरी असली तरी सुद्धा भविष्यामध्ये हे इमारतीची लाकडं जी असतात ती लाकडं या ठिकाणी ठेवली होती आणि वेल्डिंग करताना ही शॉर्ट सर्किटमध्ये आग लागली. तुम्ही कुठे इथेच राहता, पण यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं फायरचं हे नाही, म्हणजे बाटले ठेवायला पाहिजे ठेवत नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचं काहीच नाही मिळत.
नाही नाही, कुठलाही फायरचा काहीच नाही. नाही, काहीच नाही मिळत त्यांच्याकडे.
म्हणजे ग्रामपंचायत तरी किमान परमिशन वगैरे घेतलंय का?
काय तेवढं तर माहिती नाही.
याची चौकशी करावी लागेल का ग्रामपंचायतला विश्वासात घेऊन हे बांधकाम कशा पद्धतीने चालतात, कारण मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या जागेवरती या ठिकाणी नालासोपारा असेल, त्या ठिकाणी हे अशा पद्धतीचे गाळे हे केले जातात.
बाहेरची अनावे लोक येतात, ते काय पोलीस स्टेशनमध्ये त्यांची काय एंट्री वगैरे आहे का नाही, ते बांधकाम कुठून येतात, काय येतात?
या ठिकाणी रेकॉर्डिंग लाईव्ह येते. बोला बोला, काय म्हणता?
आणि दुसरं एक, इथे जी इथे जी बाहेरची सर्व लोक आलेली आहेत, इकडे गाल्यामध्ये राहतात, तिथे मनोर पोलीस स्टेशनच्या इथे यांची काही नोंद वगैरे आहे का नाही, ही पण चौकशी करावी.
हा, इकडे इकडे बोला. वास्तविक देशभरातून या भारतामध्ये किंवा या बोईसरमध्ये, या मनोरच्या परिसरामध्ये लोक राहतात, मात्र यांची जी नोंदणी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये होते की नाही हेही पाहणे आता गरजेचं आहे. कारण कोण येतो, कसा राहतो, काय राहतो आणि जेव्हा दुर्घटना घडते तेव्हा आपण सर्व जागा होतो. कालच मनोर पोलीस स्टेशनमध्ये तीन तलवारी आणि हे पाच आरोपी पकडलेले आहेत. हे गुन्हेगारी दृष्टीचे लोक राहतात, चांगले लोक राहतात, याचा तपास पोलीस स्टेशनला कळवला पाहिजे, आमच्या ग्रामपंचायतला सांगितलं पाहिजे, मात्र तसं होताना दिसत नाही. त्यामुळे होणाऱ्या हे जे सर्व जे असतील नॅशनल हायवे आणि त्या बाजूने आणि या बाजूने यांची सखोल चौकशी करून पोलीस स्टेशन याची चौकशी करावी ही अशी आम्ही मागणी करत आहोत.
रस्त्याचा.
आता हे हे जर बघाल तुम्ही तर एकदम रस्त्याच्या कडेला, म्हणजे हा रस्ता बनवलेला आहे सर्व्हिस रोड, रस्त्याच्या एकदम कडेला ही गोडाऊन सर्व लावलेले आहेत. याच्यावर सुद्धा कुठेतरी अंकुश नसल्यामुळेच अशा पद्धतीची बांधकामं होतात आणि ही बांधकामं अवैध होत असताना ग्रामपंचायत असेल, आमचे जिल्हा प्रशासन असेल, कुठेही लक्ष देत नसल्यामुळे या अशा गोष्टी घडत राहतात. आपण पुढे जाऊया. या पद्धतीने ज्या आगी लागतात आणि त्याची चौकशी होत नाही. हे तुमचं आहे का?
आपका है? आपका भी था? किसका है? किनका है? बुलाओ ना. फिरोज भाई किधर है? ये साधारण किती लाखाचं काय नुकसान झालंय तुमचं? किती लाखाचं नुकसान झालं असेल? काय काय होतं याच्यामध्ये?
ये पच्चीस लाख का नुकसान हुआ है.
पच्चीस लाख का नुकसान हो. क्या क्या था उसमें?
इसमें सेंटरिंग का प्लाई था और सिल्वर का लकड़ा था, सेमी मुंडा था.
हाँ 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 हाँ. आपके पास वो फायर का मशीन मशीन नहीं है?
नहीं,
क्यों?
अभी तो नया चालू किया है ना, इसलिए नहीं आया ना कोई.
ये नया माल अभी जल्दी से चालू किया ना.
अच्छा, ये ग्राम पंचायत आपको एन ओ सी वगैरह दिया है तो कुछ बताया नहीं आपको कि सेफ्टी रखना मांगता है थोड़ा सा,
हाँ,
सर अभी अभी नया
हवे नजीक है?
बोल के रख.
चालू किए हैं, इसलिए अभी नहीं हो पाया अभी.
अच्छा, नहीं, लेकिन नुकसान हो गया ना.
फायर ब्रिगेड वाले को बुलाया था, वो बोला आ रहा हूँ आ रहा हूँ, अभी तक आया नहीं.
हाँ, नुकसान हुआ है.
ऐसा एक डेढ़ महीने पहले बात.
ठीक है, फायर वगैरह तो है ना?
नहीं नहीं, वो नहीं, वो
अच्छा अच्छा,
फायर ब्रिगेड वाले आते हैं ना बनाने के लिए, बाटला
वो बाटला वाला
बाटला वाला है नहीं?
आते हैं ना, बाटला बाटला तो भी सब.
क्या नाम आपका?
फिरोज अहमद.
फिरोज. ठीक है, कैसा आग लगा तो भी?
ये कुछ शॉर्ट सर्किट की वजह से हुआ.
शॉर्ट सर्किट नहीं, कोई बोल रहे थे वेल्डिंग मशीन कर रहा है.
हाँ, वही कुछ तो था ऐसा.
अच्छा, एक को लगी, बाद में वो तीन लगा को लगी.
हाँ, वो सब साइड से वो लास्ट में लगा, फिर उसके बाद उसमें भी लकड़ा ही था, प्लाईवुड था, सेंटरिंग मटेरियल.
हाँ, इसमें क्या था? लकड़ा ही था. पूर्ण लाकडाचंच इमारतीला वापरण्यात येण्यासाठी अ, हे जे साहित्य वापरलं गेलं, अ, ठेवलं होतं आणि त्याला या पद्धतीने आग लागलेलं आहे. आपण पाहत राहा जनतेचा वाली या लाईव्ह चॅनलवरती. चालू.